पंच म्हणून सचिन जामदार हिंद केसरी राहतील.
सचिन पंच म्हणून तुम्हीच राहायचं.
एक गुणवंत पैलवान.
मी 2 नंबरला लाव्या बसव तिथं छोट्या तिथं बसव 2 नंबर.
सर्व पाहुणे जागेवर जाऊन बसतील. नंबर 3 ची कुस्ती सुरू होते, प्रारंभ होते. ज्या पैलवानचा ताकदीचा अंदाज पुऱ्या महाराष्ट्राला नाही, असा महाराष्ट्राचा कुस्ती क्षेत्रातला खली पैलवान बालारफी शेख, 2018चा महाराष्ट्र केसरी, न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर या तालमीमध्ये लंगोट लावून या लाल मातीमध्ये कुस्ती पंढरी कोल्हापूरची ओळख देशाला दाखवणारा पैलवान आणि इराणचा आंतरराष्ट्रीय विजेता मल्ल सोहेल इराणी. अमावस्येची पौर्णिमेची गाठ पडलेली आहे. शबाश, पट काढलेला आहे बालारफी शेख न सहज. बालारफीच्या ताकदीचा अंदाज आला नाही म्हणून सांगतोय मी. सलामीलाच नौंदर काढण्याचा प्रयत्न बालारफी शेखचा सुरू झालेला आहे. ओ ओ पाय लावून गिस्सा, धक्का गिस्सा, फौजदारी गिस्सा, नौंदर काढून किस्सा, पुट्टी गिस्सा, गिस्साचे अनेक प्रकार आहेत आणि इराणच्या पैलवानवरती विजय संपादन करण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू झालेला आहे. टाळ्या करा सर्वांनी. ओ नौंदर आणि गिस्सा ब्रिज झालेला आणि वाचलेला आहे. बाल बाल बच गयो. बहुत खूब बालारफी शेख नौंदर काढून गिस्सा डावावरती विजय झालेला आहे. महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राच्या कुस्तीचा ढाण्यावाग. आता ओ जनता जनार्दन, जनता की अदालत, जनता की अदालत में ये बॉल गया है. हिंद केसरी रुक रहे हैं, उनके मन में कुछ तो चल रहा है. बाद में बाद कुस्ती लगेगी. टाळ्या करा सर्वांनी. याला म्हणतात बालारफी शेख, गुणवंत खेळाडू. न्याय मागण्याचा अधिकार जगामध्ये सर्वांना आहे आणि जनता जनार्दनाने इराणचा असू द्या, भारतातला असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या, कोल्हापूरचा असू द्या, अवघे विश्वचे माझे माहेर. तुकाराम महाराज म्हणतात जगातला कुठलाही पैलवान असू द्या, तो आपला आहे. इराणच्या सोहेलसाठी टाळ्या वाजवावं सर्वांनी. आणि हा बालारफी शेख गुणवंत खेळाडू.
महाटाचा लाडका पैलवान परत कुस्तीची जसे थे कुस्तीची पकड दिलेली आहे. बालारफी पैलवानकडे कब्जा आलेला आहे. शबाश. ओ ओ ओ ओ ओ आणि ओ ओ रुकिए, थोड़ा सब्र करो, थोड़ा सब्र करो. हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे. रुको रुको. किरण खांडेकर यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून 51 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. India is my country, Pandharpur is my beautiful city, kusti आणि Bajrang Bali is my property. पहिलं बक्षीस कबनूरमध्ये मला झालेलं आहे, मी आनंदी झालो. शबाश. परत कुस्ती लागली, टाळ्या करा जोरदार दोघांसाठी. ओ चक्कर गर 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 फिरायला लागलेला. इराणचे पैलवान सुद्धा लांग पकडून कुस्ती खेळू शकतात. बाप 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 आणि ढाक. बालारफी शेख महाटाचा लाडका पैलवान बाहेरवाली ढाक लावून विजय. छोड़ो, गुस्सा मत करो, एक दूसरे का गुस्सा मत करने का. आणि बालारफी शेख
नाही नाही, कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही.
आता अशोक अण्णाला हे सर्व सुधारावं लागल. अण्णा आता तुमच्याकडे आहे सर्व.
पब्लिकला जरा शांत बसायचं आहे. बालारफी शेख, बालारफी शेख.
अशोकांना इथं लाईव्ह सबसेल आहे, आपल्याकडे पुरावा आहे.
बघून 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 निर्णय देतो.
हा लाईव्ह आहे इथं, व्हिडिओ संपतोय बघा.
जरा सगळ्यांनी सहकार करायचा आहे.
हो लाईव्ह आहे.
बालारफीने फक्त आत यायचं आहे. बालारफी शेख फक्त मैदानात यायचं आहे.
लाईव्ह बघून निर्णय.
आम्ही पंच लोक लाईव्ह बघून हे करतोय. 2 नंबरच्या पैलवानांनी तयारी करायची आहे.
हे बघा, पंचांचा निर्णय अखेरचा आहे. बाला रफिक ताबडतोब या
बालारफी आत या,
आत या. बाला रफिक
आम्ही लाईव्ह बघतोय.
लाईव्ह बघितलेला आहे. बाला रफिक,
शांत बसायचं,
हॅलो.
यूट्यूबचे Dnyaneshwar Aswale लाईव्ह धावतात पुरावा.
जरा शांत बसा, शांत बसा.
थोडं शांत राहावा, थोडं थोडं शांत राहावा. अशोकांना निर्णय घेतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार महाराष्ट्र केसरी बालारफी शेख हे विजयी झालेले आहे.
जरा पब्लिक शांत बसा, पब्लिक शांत बसा.
लाईव्ह बघून निर्णय दिलेला आहे आणि पंच सुद्धा हिंद केसरी सचिन जामदार एक कुस्तीतले अनुभवी पंच तिथं लाभलेले होते.
No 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 no, इधर नाही, इधर नाही. वाट लागली नाही तर मैदानी कुस्ती झाली. एक एक त्याला सांगणार ना तुम्ही. एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट सगळ्यांनी ऐकायसारखं आहे. जरा कोण दंगा करायचं नाही, ए दंगा करायचं नाही, थांबा जरा, ऐका ऐका ऐका. हे बघा, मी सांगतो ना, ही ही काय करायचं, कुस्ती लावायचं.
जरा जरा ऐकून घ्या, आता ऐकून घ्या. ही मैदानी कुस्ती आहे, ही पॉइंटवरली कुस्ती मॅटवरली नाही आहे. ऐकून घेताय का सगळे? मॅटवरली कुस्ती नाही आहे, ही कुस्ती मातीतली आहे. आणि मातीतल्या कुस्तीमध्ये लॅवीमध्ये यो पैलवान बालारफी शेख ह्या लॅवीमध्ये बघितल्यावर स्पष्ट सांगतो तुम्हाला, मातीतल्या कुस्तीच्या पद्धतीनं बालारफी शेख हा विजयी झालाय. हे बरं ऐका, मॅटवरल्या कुस्तीमध्ये फिरलं तर चालतंय. शांत बसा, शांत बसा.
एका बाजूला पंच आणि एका बाजूला पब्लिक.
पंचांचा निर्णय अखेरचा.
2 मिनिटात जामीन देऊया, 2 मिनिटात, 2 मिनिटात देऊया. मी चेष्टा नाही बालारफी हे तो गावास
शांतता राखा. काय घडतंय आपल्या समोर ठरतंय. फक्त शांततेचं सहकार्य करा. पंच न्यायदेवतेला स्मरून काम करतात. न्यायदेवता आंधळी असते, कुणावरही अपपर भाव केला जाणार नाही याची नोंद घ्या. न्यायदेवतेला स्मरून काम केलं जाईल. आणि मैदानात यायचं आहे नंबर 2 चे पैलवान सालार इराणी, आशियाई सुवर्ण पदक विजेता, वर्ल्ड चॅम्पियन आंतरराष्ट्रीय पैलवान इराण विरुद्ध अमित कुमार भारत केसरी. आप चलिए जल्दी मैदान में आइए. अमित कुमार चलिए आप जल्दी मैदान में आइए. और सालार सर ईसानी आप ही जल्दी आइए.
जरा इथं बाळू जुन्या पैलवानांचं मत घेऊया. पब्लिक दंगा करते.
पंचाचा अपमान करतोस काय?
एक मिनिटाचं हे लावूया की, 1 मिनिट लावूया, 1 मिनिट लावूया ना सचिन.
अशोकांना पाटील निर्णय घ्या. स्टेजवरची मान्यवर मंडळींच्या सूचना या लागल्यात.
अनुभवी पंच आणि जुने पैलवान यांच्याकडून निर्णय घेण्यात येत आहे.
जरा या कुस्तीचा निर्णय राखून ठेवतोय. 2 नंबरचे पैलवान आत बोलवा.
अमित कुमार
सचिन, 2 नंबरची कुस्ती राखा.
अमित कुमार आणि सालारी.
सालासर इसाणी आणि 2 नंबरची कुस्ती कैलासवासी सुभाष कलगोंडा.
तुम्ही काय सांग?